तर मित्रांनो, भाजपच्या भूमिकेमुळे eknath shinde यांच्या शिवसेनेतील नेत्यांमध्ये अस्वस्थता ही वाढत चालली असल्याचंच पाहायला मिळते. एकीकडे महायुतीकडून लोकसभेच्या जागा वाटपाची अजूनही घोषणा झाली नाहीये, पण दुसरीकडे भाजपकडून शिवसेनेच्या हक्काच्या जागांवरच कब्जा केला जातोय. तर मग अशात या जागा कोणत्या आहेत आणि खरंच भाजप शिंदेंच्या शिवसेनेतील जागांवर कब्जा करू शकतं का, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार लढेल हे जाहीर सभेत सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आणखी शिवसेनेच्या एका मतदारसंघावर दावा केलेला आहे. खरं तर भाजप shivsena युतीमध्ये जे मतदारसंघ कायम शिवसेनेकडे राहिलेले आहेत त्यातील काही मतदारसंघ भाजपकडून ताब्यात घेण्याचा प्रयत्नच हे सुरू आहेत. तर अमित शाह, देवेंद्र फडणवीसांसह भाजपच्या प्रमुख नेत्यांनी शिवसेनेच्या मतदारसंघात यावेळी भाजपचा उमेदवार असेल हे जाहीर करून टाकले. त्यामुळेच शिवसेनेच्या वाटेला मोजक्यात जागा येणार असं दिसून येते. मग अशात या जागा कोणत्या आहेत याबद्दल बोललो तर यामध्ये सगळ्यात आधी पाहिलं तर भाजपकडून कल्याण लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आलेला आहे. तर या मतदारसंघात भाजप आणि शिवसेनेमध्ये धुसफूस सुरूच आहे. तर भाजपकडून सातत्याने दावे केले गेल्याने श्रीकांत शिंदे यांनी खासदारकीचा राजीनामा देण्याची तयारीसुद्धा दर्शवली होती. तर या मतदारसंघावर स्थानिक नेत्यांकडून दावा केलेला आहे आणि इथूनच सुरुवात झाली. तर यानंतर पाहिलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ युतीमध्ये कायम शिवसेनेकडे राहिलेला आहे. तर विनायक राऊत हे गेल्यावेळी निवडून आले होते, परंतु सध्या ते ठाकरेंच्या शिवसेनेत आहे. तर मतदारसंघावर पहिला हक्क शिंदेंच्या शिवसेनेचा असताना भाजपने हा मतदारसंघ स्वतःकडे घेतलेला आहे. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत अशा मोठ्या नेत्यांनी या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार असेल हे स्पष्ट केले. तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या वेळी पाहिलं तर मतदारसंघात शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता, पण या मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व हे राहिलेले. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी छत्रपती संभाजीनगरमधून भाजपचा उमेदवार निवडून आणायचा आहे असं सांगत या जागेवर सुद्धा दावा केलेला आहे. तर याशिवाय अमरावती लोकसभा मतदारसंघ सुद्धा शिवसेनेकडे राहिलेला आहे. तर आनंदराव अडसूळ या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत, परंतु दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी त्यांचा पराभव केला. तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या नवनीत राणांनी गेल्या पाच वर्षात भाजपशी जवळीक साधली, त्यामुळेच आता त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळेल असं म्हटलं जाते. त्यात अमरावतीच्या दौऱ्यावर असलेले देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघ भाजपचा असल्याचं सांगितलं. तर मित्रांनो, एवढंच नाही तर या मतदारसंघाबरोबरच कोल्हापूर, नाशिक, दक्षिण मुंबई या मतदारसंघातून सुद्धा भाजप उमेदवार देणार असल्याची माहिती ही समोर येते.
तर दक्षिण मुंबई मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांनी प्रचारसुद्धा सुरू केला आहे. त्यामुळेच महायुतीतील जागा वाटपाची घोषणा ही होण्यापूर्वीच शिवसेनेचे परंपरागत असे तीन लोकसभा मतदारसंघ भाजपने आपल्या ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळते. त्यामुळेच असं म्हटलं जाते की भाजप शिंदेच्या सेनेच्या जागांवर कब्जा करते. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय सी एस के संघाच्या कर्णधार पदावरून आता एम एस धोनीने राजीनामा दिलेला आहे. मग अशात सी एस के संघाचा नवा कर्णधार हा कोण पाहायला मिळणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.